मध्ये राहतोय त्यांनाही, जो मेन रस्त्यावर राहतोय त्यांनाही तीच घरपट्टी आहे, तर एकदम गरीब माणसालाही ती घरपट्टी. जर आपण झोनिंग प्रमाणे घरपट्टी आकारली तर नक्कीच महापालिकेचं थोडं नुकसान होईल, परंतु काहीच पैसे जे येत नाही महापालिकेत ते कमीत कमी उत्पन्न तरी महापालिकेला चालू होईल आणि त्या उत्पन्नातून आपण जनतेचे चांगले कामं करू शकू. तर झोनिंग प्रमाणे आपण ती घरपट्टी लागू करावी. पट्ट्या सापडलेल्या आहेत. जे आपण पहिले पूर्ण शहरात 40 आणि 50 हजार घरपट्टी जमा करायचो, तर आता 1,72,000, त्याच्यातनं 40,000 प्लॉट, तर त्याला थोडं आपण स्वतः लक्ष देऊन त्याच्यावर घरपट्टी लागलेली आहे. स्लम एरिया असेल त्या टक्के म्हणजे जवळपास 10% जास्त घरपट्टी आपण लोकांकडनं घेतोय. त्याला काहीतरी 2015चा जो अवाजवी ठराव झाला होता त्याच्यामुळं ती 36% घरपट्टी आज आपल्या धुळेकर नागरिकांवर लागू आहे. तर माझी विनंती असेल का ती घरपट्टी आपण कमी करावी आणि ती कमी करून आत्ताच जर आपण बिल जनरेट केले, आपले सर्व सुनावण्या माझ्या मते पूर्ण झालेल्या आहेत, परंतु त्याच्यावर फायनल निर्णय बाकी आहे. जर तो निर्णय घेऊन आपण आजच सर्वांना दिली तर या शहरातलं जे उत्पन्न आहे महापालिकेचं.